तर नमस्कार मंडळी, INCREDIBLE KOKAN या चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आणि आपण आज इलो गणपती शाळेमध्ये. तर ही गणपती शाळा एक इतिहासकारा म्हणजे खूप जुनी पुराणी गणपती शाळा. तर हे पहिले गणपतीचे शाळेचे आपले मालक आपल्याकडे भेटलेले आहेत, तर त्यांच्याशी आपण थोडी माहिती घेऊया त्यांच्याकडनं थोडी. तर तुमचं नाव कसा?
शंकर धर्माजी गोसावी.
तर किती वर्षापासून तुम्ही गणपती करता?
जवळजवळ 20 वर्षापासून.
तुमच्या वयाच्या 20 वर्षापासून तुम्ही गणपती बनवता. तर पहिली तुम्ही गणपती शाळा खंय होती काय, म्हणजे थोडक्यात माहिती सांगू शकतात?
ती अतिशय शिरोडकरच्या घरात.
शिरोडकरांच्या नंतर खंय इली?
बारोच्या घरासमोर.
त्याच्यानंतर?
त्याच्यानंतर तांडल्याच्या घरात तिकडे.
आणि त्यानंतर हय.
नंतर हे.
तर आता आपण जाऊन भेटूया अमोल गोसावी यांका. तर प्रत्येक गणपती शाळेमागे एक इतिहास असता. ती किती वर्ष जुनी पुराणी गणपती शाळा. पहिली इकडे मातीचे गणपती बनवले जात होते, तर आता आपल्याकडे शाडू मातीचे गणपती बनवले जातात. संवाद साधूया डायरेक्ट अमोल गोसावी यांच्याशी.
नमस्कार, मी अमोल गोसावी. ही गणपती शाळा मालवण तालुक्यात काळसे सुतारवाडी या ठिकाणी आहे आणि आमचे काका श्री शंकर गोसावी यांनी जवळपास 65 वर्षापूर्वी गणेशमूर्ती बनवण्याचं काम सुरू केलं. त्यांची आवड जोपासण्याचं काम सुरू केलं आणि सुरुवातीला थोड्या गणपतींपासून सुरुवात करत करत ते जवळपास 60 ते 70 मूर्ती बनवण्यापर्यंत आले. आणि त्यावेळी त्यांची एक प्रसिद्धी अशी होती की ते 100% गणेश मूर्ती हाताने बनवायची. आत्ताच्याप्रमाणे त्यावेळी साचा ही पद्धत नव्हती. संपूर्ण गणेश मूर्ती ह्या हाताने हाती बनवल्या जायच्या आणि आपल्या साध्या मातीपासून मिळालेल्या. ती खास करून नेरूर, गोळवण या ठिकाणी ती गणपतीची स्पेशल माती मिळायची. तर त्याच्यापासून त्यांनी ती सुरुवात केली आणि त्यावेळी मिळणारे रंगसुद्धा साध्या पद्धतीचे होते. अशा काळात त्यांनी अत्यंत चांगल्या पद्धतीने मूर्ती बनवून नावलौकिक प्राप्त केलेला आहे. आणि आता सध्या आमचा भाऊ म्हणजे आमचे काका शंकर गोसावी यांचा मुलगा प्रदीप गोसावी ही शाळा आता त्यांचा व्यवसाय, वडिलोपार्जित जो व्यवसाय आहे तो पुढे सांभाळतो. आणि त्याने मुंबईमध्ये जाऊन अद्ययावत जे कलाज्ञान आहे ते आत्मसात करून घेतलं, म्हणजे कॉलेजचं शिक्षण पूर्ण झाल्यानंतर. आणि वडिलांना मदत करता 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 त्याने आता स्वतः हा व्यवसाय पूर्णपणे आपल्या हातात घेतलेला आहे आणि तो व्यवसाय वाढवलेला आहे. म्हणजे साधारण एक 20-25 वर्षापूर्वी 60 गणेश मूर्तींची जी शाळा होती ती आता जवळपास 175 ते 200 गणेश मूर्ती आमच्या या शाळेत बनवल्या जातात. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सर्वच्या सर्व मूर्ती ह्या इको फ्रेंडली आहेत. त्यामध्ये एकही प्लास्टरची मूर्ती बनवली जात नाही, कारण आपला जो आजूबाजूचा जो परिसर आहे तो छोट्या छोट्या ओहळांचा भाग वगैरे असल्यामुळे गणेश मूर्ती विसर्जन केल्यानंतर एक दिवसात किंवा 2 दिवसात ती जर विरघळली गेली नाही तर त्याची ती विटंबना पुढे काही काळ दिसते, मग तो दुष्परिणाम त्या ठिकाणी जाणवतो. म्हणून सुरुवातीपासूनच आमच्या शाळेत इको फ्रेंडली मूर्ती बनवल्या जातात आणि त्याला प्राधान्य दिलं जातं. कालांतराने मुंबईमध्ये आमच्या भावाने प्रशिक्षण घेऊन आल्यानंतर गणपती बनवण्यामध्ये आणि गणपतीच्या रंगकामामध्ये मोठ्या प्रमाणात सुधारणा आणि प्रगती साध्य केलेली आहे. आताच्या कालावधीत मिळणारे चांगल्या चांगल्या पद्धतीचे रंग वापरून चांगल्या पद्धतीने रंगकाम केलं जातं आणि याचा प्रसार आपोआपच आजूबाजूच्या परिसरात पोहोचल्यामुळे गणेश मूर्तींची वाढ या ठिकाणी झालेली आहे. दरवर्षी नवीन अनेक जण येत असतात, परंतु वेळेअभावी आपण त्यांना ते पूर्ण करून देऊ शकत नाही याची जाणीव अगोदर ठेवून नवीन पाट आम्ही या ठिकाणी स्वीकारत नाही. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं सांगायचं झालं म्हणजे या व्यवसायातूनच्या माध्यमातून प्रदीप गोसावी हे 3 ते 4 महिने परिसरातील 10 ते 12 तरुणांना रोजगार देण्याचं काम करतात. तर त्यांनाही त्याची मदत होती, अनेकांना आपला छंद जोपासता येतो. आणि हे करता करता त्यांनी आणखी याच्यात वाढ केलेली आहे, म्हणजे मंगलमूर्ती आर्ट या नावाने सुकळवाड येथे त्यांनी स्वतःचा साचा, गणपतीचे साचा बनवण्याचा कारखाना सुरू केलेला आहे. तिथेही त्यांनी 1-2 लोकांना रोजगार दिलेला आहे. आणि वर्षभर आता ते जे सुरुवातीला 2 किंवा 3 महिने काम चालू असायचं, तर ते आता पूर्ण वर्षभर गणेश मूर्तींचा सीझन संपल्यानंतर साचा बनवण्याचं, हाती बनवून, सर्वात महत्त्वाचं म्हणजे संपूर्ण मूर्ती हाती बनवून त्याचा साचा मारला जातो आणि ते साचा विक्रीसाठी किंवा भाड्यासाठी ठेवले जातात. अशा पद्धतीने हा गणेश मूर्तींचा व्यवसाय परंपरागत एक एक पिढी पुढे सरकत आहे. काकांनी सुरू लावलेलं छोटंसं रोपटं आता ते वटवृक्षात त्याचं रूपांतर झालेलं आहे आणि त्याच्या माध्यमातून आता ज्या गणेश मूर्ती आहेत त्याचा खरोखरच परिसरात नावलौकिक आहे आणि प्रदीप गोसावी हे एक उत्कृष्ट मूर्तिकार म्हणून प्रसिद्धी पावलेले आहेत आणि त्यांना आम्ही घरातील मंडळी तसेच आमचे मित्रपरिवार नेहमी सहकार्य करतो आणि मूर्त्या काम पूर्ण करण्याचं करतो. आणि यामध्ये आम्हाला सर्वात मोठं समाधान मिळतं की आम्ही 3 महिने गणपती बाप्पाच्या संपर्कात असतो, हे सर्वात मोठं समाधान असतं. त्यामुळे हे काम करताना आम्हाला खूप आनंद मिळतो.
ओके, तर धन्यवाद अमोल गोसावी, आपण ही खूप अप्रतिम अशी आम्हाला माहिती दिली आहे. आपल्या यूट्यूबच्या चॅनलच्या माध्यमातून प्रत्येक प्रेक्षक तसेच आपले वाडीतील काही अन्य व्यक्ती ज्यांना हे इतिहास माहिती नाही अशा व्यक्तींपर्यंत हा इतिहास पोहोचवण्याचा आपण प्रयत्न करतोय आणि तुम्ही चांगल्यापैकी आम्हाला माहिती दिली त्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद. आणि आता आपण जे काही गणपती बनवले आहेत ते आम्हाला दाखवा, तसेच आपल्या प्रेक्षकांना पण ते बघायला मिळतील.
धन्यवाद. नक्की नक्की नक्की.
तर मंडळी, आपलो एक छोटंसो प्रयत्न की ऐतिहासिक जी काही आपल्या गावातील माहिती आहे ती आपल्या येणाऱ्या पिढी पुढच्या एकदम इझिली प्राप्त व्हावी ह्यासाठी आपण ह्यो एक छोटंसं प्रयत्न करतो. त्याचबरोबर काही आमकां पण आज आमच्या गावातील ऐतिहासिक माहिती माहिती नाही हा, तर ती माहिती आमकां पण होईत आणि त्याचबरोबर आपल्या पुढच्या पिढीसाठी पण ती मिळात आणि ही माहिती लाँग टाईमसाठी सेव्ह होऊन रवात, जेणेकरून पुढील पिढीन यूट्यूबवरती ही माहिती बघूची आणि तांकां ती बाबू गोसावी म्हणजे प्रदीप गोसावी यांच्या गणपती शाळा कशी होती, काय होती आणि खंय ना खंयपर्यंत येयली आणि एक पाऊल प्रगतीच्या दिशेन तेणी कसा टाकला ह्याची माहिती मिळावी यासाठी आपण ह्यो आज व्हिडिओ बनवलेलो आहे. बाकी आहेत मंडळी, तर तोपर्यंत तुम्ही बघू शकतात की कशा प्रकारे याच्यावर लेखणी काम केलेलं. अजून याचे बरेचसे कलर बाकी आहेत. काही गणपती रंगवून पूर्ण झालेले आहेत, जे उद्या जाणारे गणपती आहेत ते सगळ्यात पहिले रंगवून घेतलेले आहेत.
बरोबर ना? परफेक्ट ना?
तर सुंदर सुंदर आपल्या बाप्पाचे मूर्ती हय बघूक मिळतात. प्रदीप गोसावी तसेच त्यांचे इतर सहकारी यांनी पेंटिंग काम एकदम अप्रतिम असा केलेला आपल्याक हय बघूक मिळता. वेगवेगळ्या कलरमध्ये आपल्या गणपती रंगवलेले हय दिसतात. काही लोकांचं म्हणणं असता की आपल्या ह्या धोतर वेगळ्या कलरमध्ये होया, कोणाक वेल्वेटमध्ये होया असता, तर कोणाक पिवळा पितांबर होया असता, तर कोण आपल्याक निळा सांगता. तर प्रत्येकाच्या सांगण्यानुसार हय गणपती रंगवून दिलो जाता. तर आपल्या गणेश राणे दिसतात खडा काम करताना. हे पण याच परिसरातले एक कलाकार आहेत. सुंदर असा त्यांचं तुम्ही काम बघू शकतात.
तर गणेश राणे यांनी घातलेले दागिने हय गणपतीक आपण बघू शकतो. तर अप्रतिम असा त्यांचा ह्या दागिने घालूचा काम हा. तर दरवर्षीप्रमाणे त्यांनी यंदा पण खूप कुशल असा काम केलेला. तर तुम्ही बघू शकतात किती सुंदर वाटता गणपतीची मूर्ती. तर अप्रतिम असं त्यांचा दरवर्षीचा ह्या काम न चुकता ते योग्यरित्या पार पाडतात आणि अतिशय सुंदररित्या ते दागिने घालतात. तर समीर मयेकर हे आपल्याक दिसतात काम करताना. समीर मयेकर हे पण ह्याच परिसरातले आहेत. अत्यंत कुशल कलाकार अशी त्यांची गावात ख्याती आहे. आणि हेंका आमच्यासारखोच एक छंद हा, तो म्हणजे फिशिंग करणे. तर हे कधी नाही कधी तुमका फिशिंगच्या व्हिडिओत पण दिसतीतच. आणि हे एक उत्तम कलाकार आहेत. तर हे आता आपल्याक दिसतात बंटी गोसावी. तर बंटी गोसावी हे पण आपल्या परिसरातलेच आहेत. हे पण एकदम अत्यंत कुशल कलाकार, पेंटिंग कामात ते माहीर आहेत. ते पण आज आपल्या घरी दिसतं. तर मंडळी, हे आता आपल्याक दिसतात बाळा काका. तर बाळा काका हे पण खूप जुने कारागीर आहेत. तुम्ही त्यांका बघल्यानंतर तुम्ही त्यांच्या वयाचा अंदाज पण करू शकतात. तर ही गणपती शाळा जेव्हा सुरू झाली तेव्हापासून हे गणपती शाळेमध्ये आपल्या काही काम करताना दिसतात आणि ही त्यांच्याच घरातली गणपती शाळा. तर मंडळी, ह्यांचा गणपती शाळेशी खूप जवळचा नाता. तर म्हणजे प्रदीप गोसावी जे आपले मालक आहेत या गणपती शाळेचे, त्यांचे हे मोठे भाव आहेत. तर हे पण आता आपल्या घरी पेंटिंग काम करताना दिसतात. तर गणपती मंडळी अंतिम टप्प्यात इलेले आहेत. आपल्याकडे फ्रेशचे गणपती जाऊचो असल्यामुळे त्यांच्याकडे तेवढं वेळ नाही की आपल्याशी संवाद साधतील. त्यामुळे आपण नवीन व्हिडिओमध्ये पुढच्या वर्षी आपण त्यांच्याकडनं थोडीफार तरी आपण माहिती घेऊच या गणपती शाळेबद्दल. तर आता आपल्या अजून एक दादा हय दिसतात, तर त्यांच्याकडनं आपण थोडी माहिती घेऊया. तर दादा, तुमचं नाव कसा?
राजाराम बाबू.
ह्याच परिसरातले राहणार आहे?
हो, ह्याच परिसरात.
तर बाबू गोसावी यांच्यासोबत किती वर्ष काम करतात?
तरी 7-8 वर्ष झाली.
तर तुमका हे काम करून खूप मजा येत असत ना?
हो.
तरी किती महिने असतात इकडे तुम्ही?
तरी 2.5-3 महिने असतो.
2.5-3 महिने. Thank you, धन्यवाद.
खूप गेलो.
मगाशी मी सांगितल्याप्रमाणे आमच्या गणेश मूर्ती शाळेत ज्या हाती गणेश मूर्ती बनवल्या जातात, तर त्यापैकी एक मूर्ती तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. अयोध्यापती श्री प्रभू राम यांच्या रूपातील ही हातेश गणेश मूर्ती आमचे भाऊ प्रदीप गोसावी यांनी संपूर्णपणे हातही साकारलेली आहे शाडू मातीपासून. तर ही मूर्ती तुम्ही आता या ठिकाणी पहा. त्यामध्ये विशेष अशी लेखणीसुद्धा त्यांनी वेगळ्या पद्धतीने केलेली आहे. तीसुद्धा एक आकर्षक पद्धतीने त्यांनी लेखणी साकारलेली आहे गणपतीची, तर तीही तुम्ही या ठिकाणी पाहू शकता.
तर ही मूर्ती जी हा ही सुंदर अप्रतिम हाती बनवलेली मूर्ती स्वतः प्रदीप गोसावी यांनी बनवलेली ही शाडू मातीपासून बनवलेली हाती मूर्ती. तर ह्या मूर्तीवरती जो नाम काढलेलो हा आपल्या स्वतः श्री प्रभू रामांचं दर्शन आपल्याकडे होताना दिसतं. तर मंडळी, खूप लांबने इलेले कलाकार आता आपण हे बघू शकतो. भोगवे गावातनं ते आपल्या काळसे गावामध्ये येऊन पेंटिंगचं काम करतात. तर त्यांका पण एक संधी आपले प्रदीप गोसावी यांनी दिलेली आहे. गेले 11 वर्षा ते आपल्या ह्या गणपती शाळेमध्ये काम करताना दिसतात. तर मंडळी, त्यांचं आपण नाव विचारून घेऊया.
महेश कासवकर.
तर महेश कासवकर हे भोगवे गावातील एक सुंदर कलाकार आहेत आणि त्यांका पुढे येण्याची संधी आपल्या प्रदीप गोसावींनी दिलेली आहे. गेली 11 वर्ष ते आपल्या या गणपती शाळेमध्ये काम करतात.
तर आता हे आपण बघू शकतो लेखणी कशा प्रकारे केली जाता. तर सुंदर आणि अप्रतिम अशी लेखणी करताना गणपती शाळेचे स्वतः मालक प्रदीप गोसावी उर्फ बाबू गोसावी आपल्या घरी दिसतात. तर लेखणी करणे ह्या खूप अवघड काम असता आणि याच्यासाठी खूप बारीकरित्या म्हणजे एकदम शांत डोक्यान आणि व्यवस्थित असा आता काम करूचा लागता.
धन्यवाद. आपला सर्वांचा लाडका गणपती बाप्पा आपल्या घरी विराजमान होण्यासाठी आता फक्त अवघे काही तास शिल्लक राहिलेले आहेत. त्यामुळे आमच्या मंगलमूर्ती आर्ट गणेश मूर्ती शाळेमध्ये दिवस रात्र या ठिकाणी सर्व सहकारी काम करत आहेत. सकाळपासून अगदी दिवस उजाडेपर्यंत या ठिकाणी काम चालतं. त्यामुळे सर्वांना तुमच्याशी संवाद साधता आला नाही त्याबद्दल क्षमस्व. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आमचे पुतणे राजा गोसावी यांच्या INCREDIBLE KOKAN या चॅनलच्या माध्यमातून आमची गणेशमूर्ती शाळा तुमच्यापर्यंत पोचवण्यासाठी त्यांनी जी मेहनत घेतली त्याबद्दल त्यांचे आम्ही धन्यवाद, आभार मानतो. आपण सर्वांनी त्यांचा जो INCREDIBLE KOKAN हा चॅनल शेअर आणि सबस्क्राईब करावा आणि त्यांच्याकडून तुम्हाला असेच उत्तमोत्तम व्हिडिओ तुम्हाला मिळत राहतील. आणि बाकी आमची जी शाळा आहे ती तुम्ही मगाचपासून त्यांनी बनवलेल्या व्हिडिओमध्ये पाहिली असेल. अगदी 1 फुटाच्या मूर्तीपासून 5.5-6 फुटापर्यंतच्या मातीच्या मूर्ती या ठिकाणी बनवल्या जातात आणि काही हाती मूर्ती संपूर्णपणे हाताने बनवलेल्या साकारलेल्या मूर्ती या ठिकाणी आहेत, साच्यातल्याही मूर्ती आहेत. आणि अशा पद्धतीने हे गेली 70-75 वर्षे काम अव्याहतपणे चालू आहे आणि ते यापुढेही चालू राहील. कारण आमचे काका शंकर गोसावी यांची जी गणेशमूर्ती शाळा आहे ती अत्यंत यशस्वीपणे आमचे भाऊ प्रदीप गोसावी हे सांभाळत आहेत आणि त्यांना सर्व कुटुंबियांचा आणि सहकाऱ्यांचा पूर्णपणे त्यांना साथ प्रतिसाद मिळत आहे. आणि आमच्या या संपूर्ण शाळेला प्रसिद्धी दिल्याबद्दल पुन्हा एकदा INCREDIBLE KOKANचे मी आभार मानतो आणि धन्यवाद देतो.
तर धन्यवाद अमोल गोसावी, तुम्ही आपला मौल्यवान वेळ आपल्या INCREDIBLE KOKAN या चॅनलसाठी म्हणजे सर्व इतर आपले जे सबस्क्रायबर आहेत त्यांना ही माहिती दिल्याबद्दल त्याबद्दल पण मी तुमचं मनपूर्वक धन्यवाद.
ओके, धन्यवाद.
तर मंडळी भेटूया नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा आपण नवीन एका गणपती शाळेमध्ये.